आज आपण पाहणार आहोत अळूवडी. अळूवडी म्हटलं की आपण नुसती गोल करतो, पण आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने आज आपण नाही तर भरपूर लेअर सुटलेली, पदर सुटलेली अळूवडी कशी करायची हे लगेच पाहूया. चला लगेच सुरुवात करूया. तर इथं मी 2 जोडी ना अळूवडी घेतलीत. अळूवडीची जी पानं आहेत ना ती पानं घेतलेली आहे. त्याचे डेट कट करून ना मिठाच्या पाण्यामध्ये ना मी त्याला भिजत घातलेलं आहे साधारण अर्धा तास. तर ही आपण गावरान अळूचा वापर इथं केलेला आहे. जो अळूवडीसाठी आपण पानं वापरतो ना तीच अळूवडीची इथं पानं घेतलेली आहे. अळूवडीची पानं भिजत आहेत तोपर्यंत आपण ना मस्त असं इथं बॅटर करून घेऊया. त्यासाठी 1.5 कप इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. 1/4 कप आपण इथं ना तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामुळं आणखीन अशी कुरकुरीत आपली अळूवडी इथं तयार होईल. 2 चमचे मी इथं तीळ घेतलेले आहे. अर्धा चमचा आपण इथं हळद घेतलेली आहे. 1 ते 1.5 चमचा धना पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ घेऊया आणि ते पेस्ट करायचे आहे. त्यासाठी आलं, लसूण, ओवा, जिरे आणि 4 ते 5 हिरवी मिरची घेतलेली आहे. तर त्याची पाणी न टाकता अशी मी इथं आबडधोबड पेस्ट करून घेतलेली आहे. ती सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आणि इथं चिंच गुळाचं पाणी ना साधारण अर्धा तास मी चिंच आणि गूळ पाण्यात भिजत घातला होता, त्याचंच हे पाणी आहे. तर ते पाणी आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि हे सगळं आपण ना मिक्स करून घेऊया. तर एक सिक्रेट इथं आपल्याला वापरायचं आहे. तर इथे ना मी किसलेलं सुकं खोबरं साधारण 4 ते 5 चमचे वापरणार आहे. ह्याच्यामुळं मस्त अशी आपली अळूवडी इथं तयार होणार आहे. तर ना तुमच्याकडे जर ओला असेल तर तुम्ही इथं ओल्या नारळाचा सुद्धा वापर करू शकता. आता हे सगळे जिन्नस आपण एकत्र करून घेऊया. इथे लगेच आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाहीये. आधी ह्या पाण्यामध्येच आपण ना मिक्स करून घेऊया पीठ आणि जसं जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपण असा मस्त इथं डो करून घ्यायचा आहे. एकदम इथं आपल्याला पाणी वतायचं नाहीये, थोडं थोडंच पाणी घालून आपण ना पीठ आधी डो इथं मस्त तयार करून घेऊया. अळूवडीला जास्त पातळी नाही आणि जास्त घट्टही पीठ लागत नाही, मध्यम स्वरूपाचंच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवतेच कशा पद्धतीचं आपल्याला इथं पीठ हवं आहे. तर चांगल्या पद्धतीने आता हे सगळं फेटून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शका. तर चमच्यावर आपण जेव्हा पीठ घेईन ना तर एक पटकन असं पीठ जेव्हा खाली पडेल ना तर समजून जायचं की आपलं इथं पीठ तयार झालेलं आहे. एका ह्याच्यातच आपलं सगळं पीठ इथं पडलेलं आहे, म्हणजे बस असं बॅटर तयार झालेलं आहे. तर बॅटरही तयार झालेलं आहे. अळूची पानंही आपली मस्त अर्धा तासासाठी मिठात होती, त्यातलं पाणी मी इथं काढून घेतलेलं आहे. आता जर इथं आपण कवळीच पानं घेतलेली आहेत तरीसुद्धा एखाद्याचे जर डेट वगैरे थोडंसं जाड असेल ना तसं लाटण्याने हलक्या हाताने आपण हे लाटून घेऊया. त्याचे शिरा वगैरे आहेत ना त्या. आता आपण इथं राऊंड न करता आपण वेगळ्या पद्धतीने अळूवडी करणार आहे. त्यासाठी मी ते चाळण घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये आपण उलट्या साईडने हे पान ठेवून घ्यायचं आहे. तर आपण स्क्वेअर आकारामध्ये आज इथं अळूवडी तयार करणार आहे. भरपूर असे ह्याचे लेअर्स उठणार आहेत. तर जे बॅटर घेतलेले ना त्यातलं बॅटर आपण थोडंसं ह्याच्यावर घालून घेऊया आणि सगळीकडून एकसारखं असं बॅटर आपल्याला इथं लावून घ्यायचं आहे. जास्त जाडी आपल्याला इथं थर लावायचा नाही, पातळ असा थर आपण ना सगळीकडून लावून घ्यायचा आहे.
जास्त थर लावला की अळूवडी ना अशी पीठ पीठ लागतं नंतरून, त्याच्यामुळं पातळ असा आपण इथे लेअर लावूया. जसं आपण अळूवडी करतो त्या सेम त्या पद्धतीने वरच्या साईडने खालच्या साईडने थोडंसं पान आपण ना इथं दुमडून घ्यायचं आहे, म्हणजे स्क्वेअर असा आपल्या अळूवडीला आकार येईल. आणि वाटलं असं थोडं थोडं आपण त्याला पीठसुद्धा लावून घेऊया. तर अशा पद्धतीनेच आपण ना सगळ्या अळूवड्या इथं करून घेणार आहे. आता विरुद्ध दिशेने आपण दुसरं पान इथं ठेवून घेऊया आणि त्यालासुद्धा ना आपण ना पीठ लावून घ्यायचं आहे. दरवेळेस काय होतं, आपण राऊंडमध्ये जे अळूवडी करतो ना तर कधी कधी ते अळूवडीचे पदर सुटतात, तेलामध्येही सुटतात, त्याच्यामुळं ना अळूवडी करायला थोडंसं अवघड वाटतं. पण अशा पद्धतीने जर अळूवडी केली ना तर अगदी सोप्या पद्धतीने अळूवडी तयार होते आणि करायलाही खूप वेळ लागत नाही, अगदी पटकन अशी ह्या अळूवडी इथं आपली तयार होते. तर ह्या पानाला सुद्धा मी हलक्या हाताने ना असं सगळीकडून पीठ लावून घेतलेलं आहे, एकदम असा पातळ लेअर येत आहे इथं मी लावून घेतलेलं आहे. तर एका वेळी तुम्ही 7 ते 8 पानाचा सुद्धा इथं ना हा चौकोन करून घेऊ शकता. जास्त जाडीही तर करायचं नाही, नाही तर आपली अळूवडी जास्त जाड होईल. तर इथं मी 7 ते 8 पानांचा हा स्क्वेअर असा इथं करून घेतलेला आहे. आता साईडला ना मी स्टीमरसारखं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यात आपण पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्याच्यावर जी चाळण घेतलेली ती चाळण ठेवून आपण 15 ते 20 मिनिटं अळूवडी आता ही शिजून घ्यायची आहे वाफेवर. तर 15 ते 20 मिनिटं झालेली आहे, अळूवडी चेक करून घेऊया आपण इथं. तर सुरीच्या साहाय्याने आपण चेक करून घ्यायचे आहे. तर सुरी मधोमध घालून घ्यायची आहे. तर आपली अळूवडी बघा इथं पूर्ण क्लीन निघते, बेसन पीठ जरासुद्धा लागत नाहीये सुरीला. याचा अर्थ अळूवडी आपली इथं परफेक्ट अशी शिजलेली आहे. तर आता गॅस बंद करूया आपण आणि ना ही अळूवडी अशीच ना आपण 15 ते 20 मिनिटासाठी किंवा 1 तासासाठी ना साईडला ठेवून घेऊया. पूर्ण इथं आपल्याला ही अळूवडी थंड करून घ्यायची आहे. साधारण 1 तास झालेला आहे, पूर्ण अशी थंड झालेली आहे आपली अळूवडी. आता आपण इथं कट करून घ्यायची आहे. चौकोनी आकारामध्ये मस्त अशी आपली अळूवडी तयार झालेली आहे. परफेक्ट अशी आपली अळूवडी इथं तयार झालेली आहे. तर आता स्क्वेअर आकारामध्ये आपण ही अळूवडी कट करून घ्यायची आहे. तर सगळीकडून आता ही अळूवडी मी आधी कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त लेअर पदर आत्ता सुटलेले आहेत आपल्या अळूवडीला. अजिबात इथे क्रॅक वगैरे गेलेली नाही आहे आपली अळूवडी. तर इथे मी ना थोड्याशा तेलामध्ये ना आपली अळूवडी ही तळून घेणार आहे. तुम्हाला इथे शालो फ्राय करायची शालो फ्राय करा, डीप फ्राय करायचं असेल तर डीप फ्रायही करू शकता. तर एका टाइम जितक्या अळूवड्या बसतील ना तितक्या अळूवड्या आपण तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. तर अळूवडी तेलात घातल्या घातल्या लगेच आपल्याला इथं झाऱ्या घालायचा नाही आहे. थोडेसे त्याच्यावरचे बबल कमी झाले ना की आपण अळूवडी इथे ना पलटून घ्यायची आहे. तर ते बबल आता इथं कमी झालेले आहेत, तर आपण अळूवडी ना पलटून घेऊया आणि दोन्ही साईडनी मस्त खरपूस अशी अळूवडी आपण इथं तळून घ्यायची आहे. एकदम सोप्या पद्धतीमध्ये अळूवडी सांगितलेले, नवशिको जरी असतील तरी परफेक्ट अशी त्यांची अळूवडी इथं तयार होईल. आत्ता तुम्ही पाहू शकता तेलामध्ये किती लेअर आपल्या अळूवडीला इथं सुटलेले आहेत. दोन्ही साईडनी खरपूस आपली अळूवडी इथं तळून झालेली आहे. तर आता आपण लगेच तेल नितळून ही अळूवडी एका डिशमध्ये काढून घेऊया.
मस्त असा गोल्डन कलर आपल्या अळूवडीला आलेला आहे. दिसायला किती टेम्पटिंग अशी आपली अळूवडी दिसत आहे. ते काढून घेऊया सगळ्या अळूवडी आणि राहिलेल्या सगळ्या अळूवडीनं मी अशाच पद्धतीने तळून घेते इथे. तर सगळ्या अळूवड्या माझ्या तळून झालेल्या आहे. कलरही मस्त आलेला आहे, दिसायलाही खूप छान अशी आपली अळूवडी इथं दिसत आहे. लेअरही खूप छान अशी सुटलेली आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला ही अळूवडी कशी करायची हेच सांगितलेलं आहे. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Varsha रेसिपीला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.